Hello, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असणार आहात. सो आपण आज इथे बघणार आहोत सुक्या करदीचा कालवण. तुम्ही सु सुक्या करदीची हिला रस्सा भाजी पण बोलू शकता. तर खूप छान होते ही, खूप टेस्टी होते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा तुमच्या घरी. तर आता मी ते सुकी कर्दी मस्त साफ करून घेतलेली आहे आणि तिला आपण थोडी भाजून घेऊया. कधी पण तुम्ही सुकी मच्छी जेव्हा तिचं काही पण बनवाल तर तिला पहिला भाजून घ्या, कारण तिचा जो वास जो असतो ना सुकटीचा तो गेला पाहिजे. त्यामुळे मग थोडंसं भाजून घेतलं ना की तो कमी प्रमाणात वास होतो आणि तिला जेव्हा आपण शिजवतो तेव्हा तिला जास्त वेळ लागत नाही शिजायला. त्यामुळे थोडंसं नॉर्मल एक ते दोन मिनटं आपण तिला भाजून घेऊया. सुकट चांगली भाजून झाली, तिला खरपूस भाजून घेतली की आपण तिला मग पाण्यामध्ये काढून ठेवणार आहे. कारण जेव्हा तिला तुम्ही भाजता आणि गरम गरम तिला जेव्हा भाजून तुम्ही तिला पाण्यामध्ये काढता ना तेव्हा ती बऱ्यापैकी स्प्रेड होते आणि खूप छान फुगून ती वर येते. आणि त्यावेळे त्यामुळे ना ती स्वच्छ त्याच वेळेला ती स्वच्छ धुवून पण घ्या एक दोन पाण्यातून आणि तिला पाण्यातच ठेवा. आता इथे आपण एका साईडला तिची फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी मी इथे लसूण घातलेला आहे, सोलून त्याला क्रश करून. तर इथे चांगला लसूण आपण तेलामध्ये भाजून घ्या आणि लसूण भाजून झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिंग घालायचं आहे चिमूटभर. आणि याच्यानंतर मी दोन मीडियम साईजचे कांदे इथे घालणार आहे, कारण सुकटीला जेवढे तुम्ही कांदे घालाल ना तेवढी त्याची भाजी किंवा रस्सा खूप छान होतो. तर मी ते कांदे दोन मीडियम साईजचे घेतले आहेत आणि ते चांगले लाल करून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा आपला चांगला ब्राऊन झाला की यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता मी ते स्वादानुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता मी टोमॅटो घालते. टोमॅटो पण चांगले दोन मीडियम साईजचे घातलेले आहेत मी. या रस्स्याला कुठल्याही वाटणाची तुम्हाला गरज नाही आहे, झटपट होणारा हा रस्सा आहे आणि कधीही तुम्ही बनवून खाऊ शकता असं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे, तसंच आपण याच्यामध्ये कोकमसुद्धा घालून घेणार आहे आणि चांगला आपण हलवून घ्यायचा आहे. कोकम आताच घाला, कारण कसं जेवढे तुम्ही कोकम या कांद्याबरोबर फ्राय कराल ना तेवढं आंबटपणा त्याचा त्या रस्स्यामध्ये उतरतो.
आता याच्यामध्ये मी बटाटा घालून घेणार आहे, कारण मी सुकटीबरोबर बटाटा प्रिफर करते. तुम्ही वांगंसुद्धा घालू शकता, पण माझ्या घरात जास्त वांगं कोण खात नाही माझ्याशिवाय, तर म्हणून मी बटाटाच फक्त घालते. बटाटा घातला की कसं तक्षू पण खाऊ शकतो. आता दोन मिनटं आपण त्याला वाफवून घेऊया. आणि इथे मी करदी चांगली धुवून घेते दोन तीन पाण्यातून. आता दोन मिनटं झालेली आहेत, आपण बघूया उघडून. बटाटा हा बऱ्यापैकी थोडासा स्टीम झालेला आहे आणि आता आपल्याला हे पूर्ण जे वाटण आहे, मसाला जो आहे हा पूर्ण शिजलेला आहे. कांदा टोमॅटो पण चांगला शिजलेला आहे आणि बटाटासुद्धा हा फिफ्टी पर्सेंट थोडासा नरम झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. सुके मसाल्यामध्ये आपण पहिला घालणार आहोत हळद, तर याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट तुमच्या स्वादानुसार घाला, तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्यानुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी गरम मसाला घालते. तुमच्याकडे जो गरम मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. आणि आता हे सगळं एकत्र आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे सुके मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले एकजीव झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण करदी घालूया, जी आपण धुवून ठेवली होती, आणि तीही चांगली मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आता करदी मिक्स करून झाल्याच्या नंतर हिला आपण थोडा एक दोन मिनटं झाकण मारून शिजू द्यायची आहे. एक दोन मिनटं झालेली आहेत, आता बघूया आपण. आता बघा आपली मस्त करदी शिजलेली आहे. आता आपण थोडं याच्यामध्ये पाणी घालूया, कारण आपली सुकी झालेली आहे ना करदी, तर आपण थोडं पाणी घालून हिला रसेवाली बनवून घेऊया, कारण आपल्याला रसाभाजी करायची आहे करदीची, म्हणून थोडंसं एक ग्लास पाणी घालूया आणि हिला चांगली शिजवून घेऊया. ऑलरेडी आपली करदी आणि बटाटा हा शिजलेला आहे. आता फक्त एक कड येईपर्यंत आपण तिला शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया आणि पुन्हा आपण तिला मीडियम फ्लेमवरती झाकण मारून शिजवून घेऊया. आता आपण उघडून बघूया. आता आपली मस्त करदीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धती तुम्ही नक्की करून बघा. बघा रस्सा भाजी आपली. आता वरून कोथिंबीर घातलेली आहे. अशी थोडी रस्सेवाली भाजी बनवली ना की चपातीबरोबर भाकरीबरोबर मस्त लागते खायला. एकदम सुकी पण चांगली वाटत नाही, थोडा रस्सा असला ना तर खूप छान लागतो. तर नक्की ही अशा पद्धतीने तुम्ही भाजी ट्राय करा ही करदीची सुकट. आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.